नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण विभाग भरती प्रश्नसंच पाहणार आहोत. मुख्यतः हा जो व्हिडिओ आहे हा महावितरण व महापारेषण यासाठी तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला विद्युत सहाय्यक तांत्रिक सराव प्रश्न असणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, सर्वसाधारण स्थितीत सिलिका जेलचा रंग हा डॅश असतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे काही आपण पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत ना, हे सर्वच्या सर्व विद्युत सहाय्यकसाठी इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत, म्हणजे हे सर्व तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. तर पहा काय विचारलाय प्रश्न की सर्वसाधारण स्थितीमध्ये सिलिका जेल जे आहे त्याचा रंग कसा असतो. तर लक्षात ठेवा, सिलिका जेलचा रंग जो आहे तो ऑप्शन क्रमांक दोन ब्लू म्हणजेच निळा असतो. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ट्रान्सफॉर्मरची क्षमता कशामध्ये मोजली जाते. आपण ट्रान्सफॉर्मरलाच पहा डीपी डायरेक्ट शब्द वापरला जातो. तर जे ट्रान्सफॉर्मर असतं त्याची जी कॅपॅसिटी आहे, क्षमता जी आहे, तर ती कशामध्ये मोजली जाते. तर ती क्षमता जी मोजली जाते ती मोजली जाते पर्याय क्रमांक चार किलो व्होल्ट अँपियरमध्ये. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला I T I मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता पहा, इलेक्ट्रिशियन पदासाठी. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ट्रान्सफॉर्मरच्या वाइंडिंगमधून जेव्हा करंट वाहतो तेव्हा कोणता लॉस होत असतो. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. तर काही विद्यार्थी कमेंट करून सांगतात की सर असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात नाहीत, पण लक्षात ठेवायचं मित्रांनो, जे काही नवीन पॅटर्न आहे टी सी एसचा पॅटर्न, त्यामध्ये आपल्याला मराठी बुद्धिमत्ता आणि जे तांत्रिक प्रश्न असणार आहेत, टेक्निकल प्रश्न, तर ते अशाच पद्धतीचे असणार आहेत. तर पहा प्रश्न लक्षात ठेवा, ट्रान्सफॉर्मरच्या वाइंडिंगमधून जेव्हा करंट वाहतो तेव्हा कोणता लॉस होतो, तर तो होतो पर्याय क्रमांक तीन कॉपर लॉस. ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सेलच्या अंतर्गत डॅश हा आउटपुट करंटवर नियंत्रण ठेवतो. म्हणजे काय विचारलं आपल्याला, सेलच्या अंतर्गत कोणता घटक जो आहे की तो आउटपुट करंटवरती नियंत्रण ठेवण्याचं काम करतो. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर सेलच्या अंतर्गत व्होल्टेज जो आहे तर आउटपुट करंटवर नियंत्रण ठेवण्याचं काम करत असतो. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरमधील प्रायमरी व सेकंडरी वाइंडिंग्ज या डॅश जोडलेले असतात. या ठिकाणी हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. काय विचारलं की ट्रान्सफॉर्मरमधील प्रायमरी आणि सेकंडरी ज्या वाइंडिंग्स असतात तर त्या कशा पद्धतीने जोडलेल्या असतात किंवा कशा जोडलेल्या असतात, तर त्या जोडलेल्या असतात मॅग्नेटिकली. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर मित्रांनो, हे जे महावितरण आहे तर येत्या वीस मे पासून हे सुरू होत आहेत पहा याच्या परीक्षा. तर यामध्ये मराठी व्याकरण हा सुद्धा घटक खूप महत्त्वाचा आहे, तर त्यावर देखील आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. यानंतरचा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मर हा नेहमी डॅश सप्लायला जोडलेला असावा. लक्षात ठेवा, ट्रान्सफॉर्मर जो आहे तर तो कोणत्या सप्लाय सोबत कनेक्टेड असतो, तर तो असतो पहा एसी सप्लाय सोबत कनेक्टेड. एसी म्हणजे काय, तर अल्टरनेटिंग करंट म्हणजेच पहा एसी करंट. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, डॅश प्रेरणेमुळे काटा विशिष्ट ठिकाणी स्थिर होतो व विद्युत करंट वाह-, वाहने बंद होताच तो परत शून्यावरती येतो. म्हणजे कोणत्या प्रेरणेमुळे जो काटा असतो तर ते एका विशिष्ट, अ, ठिकाणी स्थिर म्हणजे स्टेबल होतो आणि विद्युत करंट वाहनं बंद केला कीच परत तो शून्यावरती येतो, तर ते काय होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, तर कंट्रोलिंग प्रेरणा जी आहे तर त्यामुळे जो काटा असतो तो एका ठिकाणी स्थिर राहतो आणि विद्युत करंट म्हणजे त्यातून वाहनं बंद केला की लगेच तो शून्यावरती परत येतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय होईल आपलं, ऑप्शन क्रमांक तीन, कंट्रोलिंग. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पॉवर कायम असताना सेकंडरी वाइंडिंगचे व्होल्टेज वाढले असता लोड करंट डॅश होतो. पहा या ठिकाणी काय विचारलं आपला पॉवरवरचा प्रश्न आहे. तर पॉवर हा कायम असताना सेकंडरी वाइंडिंगचं जे व्होल्टेज आहे ते वाढल्यानं लोड करंट हा कसा होतो. या ठिकाणी व्होल्टेज हा जो शब्द आहे मित्रांनो हा असा शब्द आहे, लक्षात ठेवायचा आहे. व्होल्टेज जर वाढलं असतं तर लोड करंट जो आहे तो कसा होतो, तर तो होत असतो पर्याय क्रमांक दोन, कमी होत असतो. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरची वाइंडिंग थंड ठेवण्यासाठी कोणता पदार्थ वापरला जातो? हा प्रश्न आपल्याला दोन हजार सतरामध्ये एक वेळा विचारण्यात आलेला होता. पहा, ही परीक्षा झालेली नाही, पण यापूर्वी जी झाली I T I साठी झाली होती आणि हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. ट्रान्सफॉर्मरची वाइंडिंग थंड ठेवण्यासाठी कोणता पदार्थ वापरला जातो, तर त्यासाठी वापरलं जातं ऑप्शन क्रमांक तेल तर, अ, अ, चार, तर ऑइल जे आहे हे त्यासाठी वापरलं जातं. ऑप्शन चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जास्तीच्या उष्णतेपासून त्यांचे संरक्षण डॅश करतो. हा देखील प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. पहा, जास्तीच्या उष्णतेपासून या ठिकाणी जे आहे तर हे टँक असा शब्द आहे. पहा, टँकचे संरक्षण कोण करतो, तर या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं, ऑप्शन क्रमांक चार, तर एक्सप्लोजन वेंट हे जे आहे हे जास्तीच्या उष्णतेपासून टँकचं संरक्षण करत असतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, ट्रान्सफॉर्मर फॅरेडेच्या कोणत्या नियमानुसार कार्य करते? या ठिकाणी फॅरेडे हा जो आहे हा एक शास्त्रज्ञ आहे. तर ट्रान्सफॉर्मरचा जो हे आहे ट्रान्सफॉर्मर जे आहे तर ते फॅरेडेच्या कोणत्या नियमानुसार काम करते? तर तो जो त्याचा नियम आहे तो आहे पहा म्युच्युअल इंडक्शन हा नियमानुसार ट्रान्सफॉर्मर जे आहे ते काम करत आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न बारावा आहे, शॉर्ट सर्किट टेस्ट घेण्यासाठी रेटेड व्होल्टेजच्या किती टक्के व्होल्टेज प्रायमरी वाइंडिंगला दिले जाते? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण हा असा कन्फ्यूज करणारा थोडासा प्रश्न आहे. तर शॉर्ट सर्किट घेण्यासाठी जे रेटेड व्होल्टेज असतं तर त्या रेटेड व्होल्टेजच्या किती टक्के व्होल्टेज हे प्रायमरी वाइंडिंगला दिलं जातं? तर ते असतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर पाच टक्के व्होल्टेज जे आहे हे प्रायमरी वाइंडिंगला दिलं जातं. कधी? ज्यावेळी शॉर्ट सर्किट टेस्ट घेण्याचा टाइम असतो त्यावेळी. पर्याय क्रमांक दोन आपलं या टक्क्यांनी उत्तर होणार आहे पाच टक्के. यानंतरचा प्रश्न आहे पहा, उच्च करंट मोजण्यासाठी मीटरला जोडलेल्या ट्रान्सफॉर्मरला डॅश ट्रान्सफॉर्मर असं म्हटलं जातं. या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या विचारली आहे. व्याख्या काय आहे लक्षात ठेवा. उच्च करंट म्हणजे हाय करंट मोजण्यासाठी मीटरला जोडलेल्या ट्रान्सफॉर्मरला कोणते ट्रान्सफॉर्मर म्हणून ओळखले जाते? तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक चार, तर करंट ट्रान्सफॉर्मर असं म्हटलं जातं. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कॉन्झर्वेटर मध्ये प्रवेश करणाऱ्या हवेतील आर्द्रता शोषण्यासाठी सिलिका जेल डॅश ठिकाणी वापरलेली असते. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. सिलिका जेलवरती आपल्याला जवळपास दोन तीन प्रश्न हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. कॉन्झर्वेटरमध्ये प्रवेश करणाऱ्या हवेतील आर्द्रता शोष शोषून घेण्यासाठी किंवा शोषण्यासाठी सिलिका जेल जे आहे ते कोणत्या ठिकाणी वापरलं जातं? तर ते वापरलं जातं कोणत्या ठिकाणी? ऑप्शन क्रमांक दोन, तर ब्रीदर या ठिकाणी त्याला वापरलं जातं. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जो ट्रान्सफॉर्मर लोडला जोडतात त्याला डॅश म्हणतात. या ठिकाणी परत आपल्याला एक वेळा व्याख्या विचारण्यात आलेली आहे. असा ट्रान्सफॉर्मर असतो की जो लोडला जोडला जातो त्याला काय म्हणून ओळखलं जातं? तर त्याला म्हटलं जातं, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक एक, तर डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर म्हणून त्याला ओळखलं जातं. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जास्त व्होल्टेजचे रूपांतर कमी व्होल्टेजमध्ये करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरला काय म्हटले जाते? मित्रांनो हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. जे काही आपले I T I झालेले विद्यार्थी आहेत ना त्यांच्यासाठी हे प्रश्न खूप सोपे असणार आहेत. लक्षात ठेवा, जास्त व्होल्टेजचं रूपांतर कमी व्होल्टेजमध्ये करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक तीन, तर स्टेप डाऊन असं म्हटलं जातं. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरी वाइंडिंगला लोड जोडलेले नसताना खर्च होणारी पॉवर काय दर्शवते? मित्रांनो, हा जो घटक आहे यामध्ये आपण ट्रान्सफॉर्मरवरती खूप सारे प्रश्न घेतलेले आहेत, लक्षात ठेवायचे, कारण हा एक त्यामधील इम्पॉर्टंट असणारा घटक आहे. तर ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरी वाइंडिंगला लोड जोडलेले नसताना खर्च होणारी पॉवर नेमकी काय दर्शवते? तर ती दर्शवत असते पहा ट्रान्सफॉर्मरमधील जे काही लॉसेस आहेत ती दर्शवत असते. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ट्रान्सफॉर्मरमधील लॉसेस दर्शवते. यानंतरचा प्रश्न आहे, सर्वसाधारणपणे डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरचे प्रायमरी व सेकंडरी कनेक्शन कोणत्या दोन पद्धतीने केले जाते? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी प्रश्न काय विचारला की जी सर्वसाधारणपणे डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर असतं तर त्याचं प्रायमरी आणि सेकंडरी कनेक्शन हे कोणत्या पद्धतीने केलं जातं? तर ते केलं जातं डेल्टा आणि स्टार या पद्धतीने. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, थ्री फेज फोर वायर पद्धतीत जर अर्थ वायरचे कनेक्शन लूज झाले असेल तर लोडला मिळणारी लाईन व्होल्टेज हे कसे असणार आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. ज्यावेळी थ्री फेज आणि फोर वायर ही पद्धत जर असेल तर त्यामधील जे अर्थिंगचं म्हणजे अर्थ वायरचं कनेक्शन असतं ते जेव्हा लूज होतं तर ते लूज होऊन लोडला मिळणारी जी लाईन व्होल्टेज आहे ते कशा पद्धतीमध्ये असतं? तर ते असतं पहा ऑप्शन क्रमांक तीन आहे, त्यापेक्षा थोडंसं जास्तमध्ये असतं. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, इंडिकेटिंग मापकामध्ये कोणत्या प्रकारची प्रेरणा निर्माण होणे आवश्यक आहे? इंडिकेटिंग मापक यामध्ये कोणत्या प्रकारची प्रेरणा होणं निर्माण होणं किंवा तयार होणं हे गरजेचं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर वरीलपैकी सर्व प्रेरणा ज्या आहेत त्या निर्माण होणं गरजेचं आहे. त्यामध्ये डिफ्लेक्टिंग प्रेरणा येते, नियंत्रक प्रेरणा येते आणि डॅम्पिंग प्रेरणा येते. या तीनही ज्या प्रेरणा आहेत ह्या तयार होणं किंवा निर्माण होणं आवश्यक असतं इंडिकेटिंग मापकामध्ये. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरची इनपुट फ्रिक्वेन्सी आउटपुट फ्रिक्वेन्सीपेक्षा कशी असते? काय विचारलंय? इनपुट फ्रिक्वेन्सी आउटपुट फ्रिक्वेन्सीपेक्षा कशी असते? तर ती कशी असते? ऑप्शन क्रमांक एक कायम म्हणजे रेग्युलर पद्धती राहत असते. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, एअर डॅम्पिंगमध्ये हवेच्या सहाय्याने डॅश साधले जाते. हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. एअर डॅम्पिंगमध्ये हवेच्या सहाय्याने काय साधलं जातं? तर ते असतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर त्याला डॅम्पिंग असंच म्हणून ओळखतात. पर्याय दोन आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, ए सी थ्री फेज पद्धतीतील एका लाईनमधील करंटला काय म्हणून ओळखले जाते? जे ए सी थ्री फेज आहे पहा, ए सी थ्री फेज जे असतं तर त्या पद्धतीमधील एका लाईनमधील करंटला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हणतात पहा ऑप्शन क्रमांक एक फेज करंट. आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की जो फेज करंट आहे तर तो काय असतो, म्हणजे फेज करंट म्हणजे काय? तर थ्री फेज जे ए सी थ्री फेज असतं त्याच्या पद्धतीमधील एका लाईनमधील जो करंट असतो त्याला म्हटलं जातं थ्री फेज करंट. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरी वाइंडिंगला लोड जोडला असता प्रायमरी वाइंडिंग डॅश करंट घेईल. हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. प्रश्न काय आहे की स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर जे आहे त्याच्या सेकंडरी वाइंडिंगला ज्यावेळी लोड जोडला जातो त्यावेळी प्रायमरी वाइंडिंग हा कोणता करंट घेत असते? तर ते घेते सेकंडरीपेक्षा कमी. लक्षात ठेवा, सेकंडरीपेक्षा कमी हे आपलं उत्तर होणार आहे, पर्याय क्रमांक दोन. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, सर्वसाधारणपणे पॉवर ट्रान्सफॉर्मरसाठी कोणती कूलिंग पद्धत ही वापरली जाते? मित्रांनो, हा प्रश्न सर्वात कॉमन आणि सर्वात बेसिक असणारा प्रश्न आहे. सर्वसाधारणपणे पॉवर ट्रान्सफॉर्मरसाठी कोणती कूलिंग पद्धत वापरली जाते? तर ती कूलिंग पद्धत असते पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर ऑइल कूल्ड पद्धत जी आहे ती वापरली जाते. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे पंचवीस प्रश्न जे आपल्याला महावितरण यामध्ये विचारले जाऊ शकतात, कारण हे जे प्रश्न आहेत ते सर्व आपण टेक्निकल प्रश्न घेतलेले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपल्याला मिळवायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आपलं मराठी नोकरी या नावानं, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपली वेबसाईट देखील आहे पहा मराठी नोकरी डॉट इन, त्याला देखील आपण भेट देऊ शकता. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.